शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारी पिके आणि ह्या मार्च महिन्यामध्ये नेमकी आपण कोणत्या पिकांची लागवड करावी याची माहिती पाहतोय. मग या व्हिडिओमध्ये आपण टॉप पाच महत्त्वाची पिकं यांची माहिती जाणून घेणार आहोत आणि विशेष म्हणजे फक्त तुम्हाला पिकांची नावच सांगणार नाही, तर ह्या पिकांच्या व्हरायट्या असतील, ह्या पिकांची लागवड कशा पद्धतीने करायची याची संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Upaj ॲपवर नवीन असतील, आजच आपली व्हिडिओ पाहतात, नक्की मला सबस्क्राईब करायचे. तर शेतकरी मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये तुम्हाला मालामाल व्हायचे, तेही कमी कालावधीमध्ये भरघोस उत्पादन मिळवायचे. त्याच्यासाठी आपल्याला पिकांची लागवड करतेवेळी आपल्याला मल्चिंग पेपरचा वापर करायचा, ड्रीप असेल याचा वापर करायचा आहे, तारकाठी मांडव काही पिकाला लागतो हे देखील करणं गरजेचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला स्प्रिंकलरचा वापर करायचा आहे. आता मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं महत्त्वाचं पीक म्हणजे टोमॅटो लागवड. हो शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकाची आपल्याला लागवड करायची आहे. आता टोमॅटोच्या सर्वात आधी आपण व्हरायटी जाणून घेऊया. बासष्ट बेचाळीस अथर्व, साहू, बाहू, त्याचबरोबर दहा सत्तावन्न असेल यांसारख्या, त्याचबरोबर अन्सल ही देखील व्हरायटी आहे, यांची आपण लागवड करू शकतो. आता लागवड करतेवेळी दोन बेडमधील अंतर आपल्याला पाच फूट ठेवणं गरजेचं आहे आणि दोन रोपांमधील अंतर आपल्याला दीड फूट याप्रमाणे ठेवणं गरजेचं आहे. टोमॅटोची लागवड केल्यानंतर आपल्याला बरोबर पन्नास पंचावन्न दिवशी पहिला तोडा चालू झालेला बघायला मिळतो. तिथून पुढे आपल्याला चार चार दिवसांनी तोडे घेऊन जायचे. मिनिमम प्रति कॅरेटला आपल्याला पाचशे रुपये जरी बाजारभाव मिळाला तरी मार्च महिन्यामध्ये शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं दुसरं महत्त्वाचं पीक म्हणजे झेंडू लागवड. हो शेतकरी मित्रांनो, या उन्हाळ्यातच आपल्याला झेंडू पिकाची लागवड करायची आहे. पंचेचाळीस दिवसापासून पुढे आपल्याला झेंडूचा तोडा झालेला बघायला मिळतो. तिथून पुढे आपल्याला चार चार दिवसांनी झेंडूचे तोडे करणं गरजेचं आहे. झेंडूच्या व्हरायट्या सांगायच्या झाल्या फक्त दोनच, पिवळा कलरचा झेंडू आणि केसरी कलरचा झेंडू, यापैकी कोणती एका व्हरायटीची आपण निवड करू शकतो. झेंडूची लागवड देखील आपल्याला मल्चिंग पेपरवर करणं गरजेचं आहे. याला आपल्याला तारकाठी मांडव करायची अजिबात गरज नाहीये. दोन बेडमधील अंतर आपल्याला साडेचार फूट पाच फूट ठेवणं गरजेचं आहे. दोन रोपांमधील अंतर आपल्याला मात्र दोन फूट याप्रमाणे ठेवणं गरजेचं आहे. झेंडूचा अतिशय जबरदस्त मागणी ह्या काळात आपल्याला बघायला मिळते. तसेच बाराही महिने झेंडू उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे झालेले दिसतात आणि बाराही महिने झेंडूला मागणी असणार हे जबरदस्त पीक आहे. त्यामुळे निश्चित स्वरूपात मार्च महिन्यामध्ये तुम्ही झेंडूची लागवड करा आणि एकरी जबरदस्त पैसे कमवा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं तिसरं महत्त्वाचं पीक म्हणजे मिरची पीक.
हो शेतकरी मित्रांनो, जवळपास तुम्हाला भरघोस असे तोडे झालेले बघायला मिळतात. मिनिमम पंधरा ते अठरा तोडे ह्या मिरची पिकात झालेले बघायला मिळतात. ह्या उन्हाळ्याच्या टायमाला मिरचीला बाजारभाव मिनिमम शंभर रुपये किलो तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आता मिरची लागवड करते वेळी आपल्याला मल्चिंग पेपरचा, बेडचा, ड्रिपचा वापर करायचा आहे. मिरचीच्या व्हरायट्या तुम्हाला सांगायच्या झाल्या तर ज्वेलरी असेल, एकवीस एकवीस असेल, तलवार असेल, तेजा फोर असेल, यांसारख्या विविध ज्या मिरचीच्या व्हरायटी आहे रोपं आहेत तर यांची आपल्याला निवड करायची आहेत आणि मिरची पिकाची लागवड करायची आहे. मिरची पिकाचं भरघोस उत्पादन तुम्हाला घ्यायचं असल्यास मिरची पिकाला डेंजर कोकड्या बोकड्या रोग येतो, यावर जर तुम्ही नियंत्रण मिळवत असाल नंबर एक तुम्हाला मिरचीचं भरघोस उत्पादन झालेलं केव्हाही दिसून येणार आहे. त्यामुळं मार्च महिन्यामध्ये तुम्ही गवार लागवड, हो शेतकरी मित्रांनो, गवारीच्या व्हरायटी आपण जाणून घेऊया. मंगलम पंचेचाळीस असेल, नीलम एकसष्ट असेल, नीलम एकावन्न असेल, यांसारख्या विविध ज्या टॉप गवारीच्या व्हरायटी आहे यांची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. गवारीची लागवड केल्यानंतर चाळीस दिवसामध्येच आपल्याला तोडा चालू झालेला बघायला मिळतो गवारीचं. पण तुम्ही बाजारभाव बघायला गेला तर गवारीला मिनिमम बाजारभाव सत्तर रुपये किलोपासून तर एकशे वीस रुपये ते दीडशे रुपये किलोपर्यंत आतापर्यंत शेतकऱ्याला मिळालेला आहे. गवारीचा तोडा तुम्हाला दिवसाआड करायचा आहे. मिनिमम पन्नास किलो जरी गवार तुम्ही घेऊन जात असाल तर पाच पन्नास रुपयांनी जर आपण हिशोब केला असता पाचा पाचा पंचवीस अडीच हजार रुपये दिवसाला आपल्याला घरी आलेले दिसून येतात. आणि निश्चित स्वरूपात मार्च महिन्यामध्ये तुम्ही जर गवार पिकाची लागवड करत असाल पुढे जाऊन तुमचे निश्चित एकरी एक ते दोन लाख रुपये आरामशीर होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी, मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारी पिकं, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजूनही तुम्ही Upaj ॲपवर मला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. खाली जे शेअरचं बटन असेल ना, हे शेअरचं बटन क्लिक करायचं. तुमच्या जवळील शेतकरी मित्र, नातेवाईक, व्हॉट्सअप ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.